तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पार्ट 2मध्ये. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही प्रयागराजपर्यंत कसं पोचलो. सो जय जय पार्ट 1 बघितलं नसेल त्याआधी पार्ट 1 बघा आणि मग पार्ट 2.
20 किलोमीटर लांब आहे बघा, जाम ट्रॅफिक आहे. गाडी आता इथं लावले आणि आता आम्ही बाईकवर जाऊ, जे कपडे आहेत ते घेऊ आणि बाईकवर जाऊ. 20 किलोमीटर लांब, आता एक तास बाईकवर जायचे. ट्रॅफिक ट्रॅफिक वा, कसलाच गावाला स्ट्रगल आहे हो महाकुंभला जायचं. बघा पुढं दादा आहे गाडीवर, मी आणि मॅडम, मामा आणि प्रिशा आहे. आता तिकडं पाठी आम्हाला थांबवला.
मध्ये मध्ये नेल तुम्हाला.
आता इथं जायचंय.
गेला हो गया.
गेला हो गया. आम्हाला जायचं आता त्रिवेणी संगमला आणि कुठं आणला आरल घाट तिथं आणले. आता बघू बोट गोले किती घेतात. जर पैसे बसत असतील बजेट मध्ये तर जाऊ, नाही तर इथंच आता उड्या टाकायला लागतील.
आता इथंच ते आता मोबाईल बॅटरी संपल मोबाईल त्याचा घे, त्याच्या मोबाईल आता ब्लॉक कर.
चला आता मेला बघत बघत चालत जायचंय. पर बाईक 400 रुपये घेतले, तर 3 बाईकचे आमचे घेतले 1200 रुपये. इथपर्यंत पण नाही सोडला, मागच सोडला तिकडं. जरासं पुढं सोडाचा तसंच चालायला लागल. हो माउंटेन ड्यू. तर आता आलोय, आता हे बघा सगळा रेडी झालोय मी. आम्ही मामा पण रेडी झालाय आणि सगळा सामान घेऊन आलोय डायरेक्ट.
कुठं आलोय काय माहित.
आता स्नान करू, डुबकी मारताना भेटतो तुम्हाला.
तर आता स्नान वगैरे करून झाला एकदम, सगळे आता तयार होतात. महा पाणी घेऊन आला.
पोपटी पोपटी
पोपटी कुठं आहे? पाणी घेऊन आला.
पाणी. आणि ही बघा त्यांची मम्मी.
तर आता आम्ही निघालोय. मगाशीच गाड्यांवर बसून ह्या बघा, या गाड्या तर उतरवल्या आम्हाला. इथं ऑफ रोडिंग आले. हे मस्त. त्या गाडीवर बसू आणि जाऊ. तर आता आम्ही निघालोय, गाडीत आहोत आणि प्रिशा, मी आणि दादा गेम खेळतोय.
असं टाकायचं असं नमक मसाला.
हात लाल रेड हँड खेळत होतो दोघाय.
हे बघ,
काय टीम प्लॅनिंग करून दोघाय हात लाल केले त्यांना.
हे बघ, नमक मसाला बोलायचं डायरेक्ट आपला उचला. हे बघ, असं डायरेक्ट करायचंय, असं डायरेक्ट करायचं, म्हणजे की मारून नाही, म्हणजे मारून नाही जायचंय त्या गेम.
हा कसलाच दिसतोय सेम सेम टिक्का लावला आणि सेम असं वाटतं तू इथनं आलास महाकुंभशी.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे योगी.
महाकुंभ.
मी
महाकुंभशी चालू आहे. आणि इथे मामाने रॉकेट घेतलाय चालवायला. लवकरात लवकर नागपूरला कसं पोचायचं?
रॉकेट.
रॉकेट. तर काल रात्री आम्ही जेवलो आणि आता इथं ब्रेक घेतलाय, म्हणजे थांबलो आम्ही जरासं, म्हणजे मगाशीच थांबलेलो, सगळे झोप वगैरे काढली गाडी थांबून. आणि आता थंडी लागतंय मस्त. अजून मध्य प्रदेशमध्येच आहोत, अजून नागपूरला नाही पोहोचलो. ह्याच्या उद्या क्रिकेटची मॅच, संडे संडे
लाईव्हला बघा सगळ्यांनी.
ब्लॉग नंतर येईल. काय लाईव्ह
कसा बॅटरी मारतो बघा उद्या.
तर बघू नाश्त्याला कुठं थांबलो तर, नाही तर मग डायरेक्ट नागपूरला जेवायला. तर आता मी इथं थांबलेलो नाश्ता करायला, पोहे खाल्ले, चहा पिली आणि आता डायरेक्ट जाऊ नागपूरला.
हेच उघड, उघडलेलं का? उघडलेलं का? उघड.
मग आम्ही डायरेक्ट समृद्धी महामार्गावर चढू आणि मग डायरेक्ट तिकडून नाशिक. छू रात्री पोचू एकदम लेट. तर आम्ही आता समृद्धी महामार्गावर ब्रेक घेतलाय आणि तो ब्रेक घेतलाय कपडे सुकवायला. कपडे सुकवतो, जे कपडे वल्ले होते म्हणून आता कपडे टाकले आम्ही सुकत. थांबलोय.
तर काय आता आम्ही नाश्त्याला थांबलोय. अकोला क्रॉस केला आता आम्ही. आणि हा बघा इथं सार्थक आमचा ब्लॉगर, मला दिलाय ब्लॉग बनवायला, बोलतो जरा ब्लॉग बनवतो सार्थक. आणि तो जरासं काम करतोय काय ते त्याचा
ज्यूस पाहिजे ना, मग ज्यूस बनवतोय. मग सॅमसंग AI ने ज्यूस बाहेर येईल.
ज्यूस बनवतोय तो. चला तर आता नाश्ता करतोय थोडा आणि मग निघू.
तर आता दादा तुम्हाला बोलला नाश्ता करायला चाललोय. नाश्ता बिष्टा काय नाही, गप चहा पिलाय.
किती वाजले? किती रनिंग झाली माझी? किती होती आपण घेतली त्या गाडी दिवसा?
हा, आता वाजलेत 6:50 संध्याकाळचे, सॅटरडे.
23-24 आहे आता.
नाही नाही, समुद्र किती होते चढलो आपण?
तर गाईज आता आम्ही CNG भरायला थांबलोय आणि गाडी झाली आहे चेंज. आमच्या जवळ आली आहे जी वॅगनार. आता जी वॅगनार, आता आम्ही पुण्यात आहोत. आता जी वॅगनार घेऊ आणि जाऊ पनवेलला डायरेक्ट 3 तासात.
तुला सुप्रा बनवू, सुप्रा हिचा
आता आम्ही फुल एकदम मजा घेत जाऊ जी वॅगनची.
सुप्रा सुप्रा जी सुप्रा.
सुप्रा, जी सुप्रा. तर काय आता आम्ही आलोय, गाडीला आलोय पार्किंगला, घरी आलोय, बॅक टू होम.
हा भूत आलेला आहे.
महाकुंभ भूत. हो मामा जलिये मित्रांचे पाप धुतो आता.
हे कोण
आमचा ना आम्ही 2 घेतलेले, एक गाडीत झाकणातून पाणी सगळा सांडला.
पूर्ण आम्ही रस्त्याला जल देत आलो.
मैं मागून गई थी अच्छी जबानी.
कसा वाटला महाकुंभला जाऊन?
मॅच आहे आता.
आम्ही अजून फिरणार होतो. ह्याची क्रिकेटची मॅच आहे म्हणून आम्ही किती माहिती आहे का घाई करत आलो एकदम.
हा दादा मध्ये मध्ये प्रॅक्टिस पण करत होता भारी भारी मध्ये.
काहीच घरी आला. let's go. आता घरी जाऊन झोपेन मस्त एकदम.
हे बघ आता मग क्रिकेट मध्ये अंडा बनव.
चलो.
सो घरी येऊन डायरेक्ट झोपलो आणि नंतर एडिटिंग करताना मला आता आठवलं की मी व्लॉग अजून एंड केलाच नाही. सो आता इथेच एंड करतो. सो महाकुंभचे तुम्हाला ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. बाय.
डायरेक्ट मग जेवण करू आणि समृद्धी महामार्ग.
मग तुम्हाला ड्रोन शॉट दाखव समृद्धीचे.
चुकलो थांब बोलताना.